नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
भातोले इथं राहणाऱ्या पोलीस कर्मचारी सोमनाथ लखू माने यांचा बंद बंगल्याचे कडी कोयंडा उचकटून अज्ञात चोरट्यांनी पहाटेच्या दरम्यान सुमारे 24,96,219 रुपये किमतीचे 21 तोळे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे. या घटनेची नोंद पेठवडगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. आयुष्यभराची पुंजी हातोहात चोरीस गेल्याने माने कुटुंबात अस्वस्थता निर्माण झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील भातोले इथल्या वाठार रोडवर सोनाई नावाच्या बंगल्यात कोल्हापूर पोलीस दलात कर्मचारी असणारे सोमनाथ लखू माने हे पत्नीसह राहत आहेत. ते नेव्हीमधून सेवानिवृत्त होऊन पोलीस दलात दाखल झाले होते. सोमनाथ माने हे निवडणुकीसाठी होमगार्ड आणण्यासाठी जालना इथं बुधवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी गेले होते. ते 2 दिवस जाणार असल्याने त्यांची पत्नी ही 2 दिवस रेंदाळ इथं माहेरी जाते असे सांगून गेल्या होत्या. 4 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते 5 फेब्रुवारी रोजी पहाटे 5:30च्या पूर्वी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद बंगल्याचा मुख्य प्रवेशद्वाराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. बंद तिजोरी उचकटून तिजोरीतील सोन्याची 2 चेन, सोन्याचा नेकलेस, सोन्याचा लक्ष्मीहार, सोन्याचे गंठण, सोन्याच्या कानातील रिंगा, सोन्याचा राणीहार, सोन्याच्या बांगड्या, सोन्याच्या अंगठ्या, सोन्याच्या कानातील साखळ्या, टॉप्स, सोन्याची नथ, मुगवट, ब्रेसलेट, सोन्याचे मणी, मंगळसूत्र, चांदीचे पैंजण, जोडव्या असा सुमारे 24,96,219 रुपये किमतीचा 21 तोळे सोन्याचे आणि चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. आज पहाटे सोमनाथ माने हे होमगार्ड यांना शिरोली MIDCमध्ये सोडून घरी परतले असता बंगल्याचा दरवाजा उघडलेल्या स्थितीमध्ये दिसला. त्यांनी आत जाऊन पाहिले असता चोरट्यांनी तिजोरी आणि कपाटातील साहित्य विस्कटून सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ पेठवडगाव पोलिसात तक्रार दाखल केली असून या घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांच्यासह पोलीस कर्मचारी दाखल झाले.